मी नावा सगळं तुम्ही करीन, नावा सगळं. हा, पाहुणा कांदे वाट्यानं करील तरी पोट भरील, पण तो काम करायचं नाही. सासऱ्याचं धोटा धुवू नको, सासूचं लुगडं धुवू नको, फक्त तेवढा बैल सांभाळ. खोटे. अरे कशाला मुली हे करतात साहेब, संपूर्णही सांगत कशाला मुलीचे लाड करायचे, लेकर दुसऱ्याच धरण्यात आहे. मुलगी मला आहे, मुलगी तुम्हाला आहे, फक्त तिला चांगलं बनवणं एवढं काम आहे. तिच्या मला स्वप्नात तरी असेल का जनकाला का माहीत पोरगी वर एकला झोपल असेल का? ती काही दुबळ्याची पोर होती कशी का जनकाची पोरगी होती तरी प्रारब्धानं झाडाखाली झोपली ना. हा, मग तुमच्या पोरीला असं काय दुःख आहे? काही झालं का सासूरवासी, काही झालं का सासूरवासी, काय सासूरवासी? आता एवढंच कायदा तुमच्या बाजूने गेलाय, सरकार तुमच्या बाजूने गेलाय, तुमच्याबद्दल कोणाला बोलता येत नाही. नाही तर काय तुम्हाला हाल आहे तुमचे? तुम्ही आपलं काही झालं का आमच्या अन्याय झाला, काय अन्याय झाला तुमच्या? आज यातले निम्मे लोक कीर्तन संपले घरी जाण्याच्या मूडमध्ये नाही, इतके वाईट गेले लोक. आता एवढंच मी फुटक्या तोंडात आहे म्हणून बोलतो आणि आतल्या गाठीत आहे म्हणून शांत झालं. यातले निमे जायला तयार नाही, एवढा काच लावलाय तुम्ही त्यांना. काय काय खरंय का खोटे बोल? आणि काम शिवाय नाही काय आणि काही झालं का बाय नाही. आता एक झालंय पोलीस स्टेशनला जा, तुमचे घटस्फोट पोट घ्या आणि राहायचं नाही. आणि काही झालं का बाया एकच त्याला कोठवलंय, मला राहायचं नाही, तुला राहायचं नाही, माझी कॅपॅसिटी संपली, तू काय करत होती गाडा मोडली होती, मी अंधारायचं तर केलं, आता माझ्याच्यानं पण नाही, मला मोकळं करा आणि पोरं तुम्हाला घ्या. आता पोरं घेऊन आम्ही का डोंबाऱ्याचा खेळ काढू? इथं आमच्याच पडलंय आम्हाला, आमची जागा पेंड आम्हाला पिळायची पाहिजे आणि पोरं बी आमच्या. महाराज खरं आहे का खोटे? अहो महाराज, माणसं देवाला एवढं जपून बोलती नाही, एवढे घाबरते त्यांना. तुमचं काय मत आहे? खरं आहे तर भजनांना असा काच लागतोय संध्याकाळी भजनाला जावा का नाही? कशात झालं आणि काही झालं? तुम्ही काय केलं माहिती का? ए तुम्ही काय केलं माहिती माहिती म्हणलं बोलू नाही आता तुम्हाला सुट नाही, आता तुमच्या भावासारखं आहे, तुम्हाला सुप्त थोडा अहंकार झाला. अहंकार, मीच घर चालवते, मीच भाकरी करते, मीच घर चालवते, सासरा मीच सांभाळते, सासू मीच सांभाळते, नंदांचं मीच पाहते, असा थोडा अहंकार झाला. आणि त्या अहंकारामध्ये काय झालं, तुम्ही यांची किंमतच ठेवली नाही, अजिबात यांना किंमत नाही घालत. महाराज तुम्ही तुमच्या शहाणपणापायी काय केलंय सांगून टाका. नवऱ्याचा कायम अपमान केला आणि पोरीची पोराची बाजू घेऊन तुम्ही तुमची बाजू शेप केली, घरांचं वाटोळ करून टाकलं.
शंभर टक्के खरं आहे.
तुम्ही नवऱ्याच्या पाया पडा या मताचा मी नाही, नाही तुम्ही तुमच्या लेवलने राहा, पण निदान मुलांना नवऱ्याची भीती तर घालवा.
काम नाही का तुमचं? पोरगी जर शाळेतून उशिरा आली तर तुमचं काम आहे, तुझ्या बापाला कळलं तर कानपाड फुटीत वेळेत येत जाय. हे काम नाही तुमचं, हे काम नाही तुमचं. पोरगा दारू प्याला, लाज धर, बापाला जर कळलं तर हानी. पोरगा म्हणला सहलीला जायचंय, थांब त्यांना विचारू दे, आगाऊपणा करू नको. आणि नवऱ्याला सांगा त्याला सहलीला पाठवू नका, ते मित्र नालायक की त्याचे पिल बिल. या दोन जबाबदाऱ्या तुमच्या आहेत. तुम्ही त्याला म्हणताय त्याचं ऐकू नको, हे पाचशे घेऊन जाय. खरं आहे का खोटं आहे? घर बसवलं तुम्ही घर, पहा आता काय माहित. पोरगी पळून गेली तरी आईला लाज नाही, पोरगी पळून गेली तरी आईला लाज नाही, पोऱ्या दारू पितो तरी आईला लाज नाही. आयुष्यभर यांची बापदार आहे. आणि बिचाऱ्याने खडकाला बाजार फोडला तरी रडला नाही, पण पोरगी पळून गेल्यावर रडला ना, रडला तो. वायला निघाला तेव्हा एक पोत बाजरी त्याच्या वाट्याला आली आणि एक म्हातारा बैल आला तरी त्यानं परपंच केला. वाट्याला जमिनीत गेल्या लोकांच्या त्यानं पोट भरली, बायकोच्या गळ्यातले दागिने मोडून घरातली माणसं सांभाळली. त्याला कधी पुन्हा पुन्हा हात पसरले नाही. पण बाई पोरगी पळून गेल्यावर रडला आणि रडणारा बाप पोलिसाला सांगतो माझी पोरगी सापडून द्या. ही वेळ त्याच्यावर आणली, त्याच्यावर आणली तुम्ही. आणि पोलीस होतो तुमची मुलगी मी सापडून देतो, रडू नका. तो बाप पोरगी सापडल्यावर तो इस्टेट विकीन, पण माझ्या मुलीचं मी कल्याण करीन, मुलीला मुलाचा नाद सोडावा. पोरगी डायरेक्ट बापाला सांगते, पोलिसाला सांगते, पोरगी माझा बाप माझा दुश्मन आहे. अशी वेळ तुम्ही या माणसावर आणली. फक्त तुम्ही पोरांचे पोरींचे जे बावळटपणाचे लाड केले त्याचे हे परिणाम आहे. तुम्हाला माहित नाही तुमचं परत दारू पितो? कोणत्या बाईला माहित नाही? कीर्तनाला बसले मला सांग बरं, माहित नाही तुझ्या पोराला प्रियशी आहे, तुला माहित नाही? तुझी पोरगी प्रेमात पडली तुला कळत नाही? पोरगी पळून कधी जाणार आहे हे सुद्धा तुला माहिती आहे. बोला तुमचं काय मत? हसण्यावारी नेऊ नका. हे इंदुरीकरचं कीर्तन आहे, हे थोडं झोंबाचं आहे पण खरं आहे.